या बातमीपत्राचे प्रायोजक आहे S A G L Nidhi limited. प्रगती तुमची, त्याला साथ आमची. आपल्या शहरात सुरू झाली आहे व्यापारी, दुकानदार, व्यावसायिक यांच्यासाठी एक अर्थवाहिनी S A G L Nidhi limited. मुख्य कार्यालय अथर्व कॉम्प्लेक्स, दुसरा मजला, हॉटेल अजिंक्य ताराजवळ, सरदवाडी रोड, सिन्नर, जिल्हा नाशिक.
राज्य परिवहन महामंडळाचे राज्य सरकारमध्ये विलीन करण्यासह इतरही मागण्यांसाठी सुरू असलेला एस टी कामगारांचा संप अद्यापही सुरू असून सिन्नर येथील संपास आता वंजारी समाज फाउंडेशनने देखील शुक्रवार दिनांक एकोणावीस नोव्हेंबर रोजी पाठिंबा दिला आहे व एस टी कामगारांच्या न्याय हक्कासाठी वंजारी समाज फाउंडेशन चोवीस तास सोबत असल्याची ग्वाही यावेळी संस्थापक अध्यक्ष कृष्णा दराडे यांनी कामगारांना दिली. औद्योगिक न्यायालयाने एकोणतीस ऑक्टोबरच्या आदेशाने संप करण्यास मनाई केलेली असूनही राज्यातील असंख्य एस टी कामगार संघटनांनी संपात आपला सहभाग नोंदवत लालपरीची धावणारी चाके यांना ऐन सणासुदीच्या काळात ब्रेक लावला. कर्मचाऱ्यांनी आपली आर्थिक विवंचनाबाबत वर्षानुवर्षे हाल असल्याचे सांगत त्यातून अनेकांनी आत्महत्यासारखे टोकाचे निर्णय घेतले, म्हणून संपासारखे टोकाचे निर्णय घ्यावे लागत असल्याचे सांगत एस टी कामगारांनी संपावर ठाम असल्याचे सांगितले. या संपाला विविध स्तरातून राजकीय पक्षांचा पाठिंबा मिळत आहे. त्यात आता सिन्नरच्या एस टी कामगारांच्या संपास वंजारी समाज फाउंडेशनने देखील आपला पाठिंबा दर्शविला आहे. त्यानुसार शुक्रवार दिनांक एकोणावीस नोव्हेंबर रोजी संस्थापक अध्यक्ष कृष्णा दराडे यांच्या आदेशानुसार उत्तर महाराष्ट्र प्रमुख रंगनाथ दरगुडे यांच्या मार्गदर्शनाखाली महाराष्ट्र राज्य प्रवक्ते विलास दराडे, सिन्नर तालुका अध्यक्ष गणेश वाघ यांच्या वतीने पाठिंबा जाहीर करण्यात आला. याप्रसंगी वंजारी समाज फाउंडेशनचे दिव्यांग आघाडीचे मनु आव्हाड, शेतकरी आघाडीचे ज्ञानेश्वर काकड, भगवान आव्हाड, गणेश किते, गजानन जायभावे, भाऊसाहेब सांगळे, रंगनाथ वाघ, शुभम दराडे, गणेश लांडगे आदींसह कार्यकर्ते, पदाधिकारी व एस टी कर्मचारी उपस्थित होते. SCN News साठी रोहन भावसर.
आज आपल्या आगारामध्ये आपल्या गेल्या तेरा चौदा दिवसापासून जो संप चालू आहे आणि अवघा महाराष्ट्रभर एक लाख भराच्या वर जे कर्मचारी संपात सामील झालेले आहेत त्यांना पाठिंबा देण्याकरता वंजारी समाज फाउंडेशनच्या वतीने कृष्णाभाऊ दराडे हे आपणास पाठिंबा देण्याकरता आलेले आहेत. कृष्णाभाऊ, कालच जे सरकारने जे एस टी महामंडळ खाजगीकरण करण्याच्या प्रस्तावाला मंजुरी देण्याचा जो घाट घातलेला आहे त्याबद्दल मी आपणाशी एक थोडीशी चर्चा करू इच्छितो की गेल्या त्र्याहत्तर वर्षापासून ही लालपरी, ही माय माऊली खेडोपाडी गाव तेथे एस टी ही संकल्पना राबवून अवघ्या महाराष्ट्राची सेवा करत आहे. आज राज्य शासनाने ज्या बावीस प्रकारच्या सवलती दिलेल्या आहेत त्या सवलतींची काटेकोरपणे अवलंबजावणी करून आपले विद्यार्थ्यांना ऐंशी टक्के प्रवास भाड्यात सवलत देणं असेल, आमच्या विद्यार्थी भगिनींकरता बारावी पर्यंत मोफत पासची सवलत असेल, या महाराष्ट्रातील ज्येष्ठ नागरिकांकरता पन्नास टक्के भाड्याची सवलत असेल, तसेच स्वातंत्र्य सैनिकांकरता व त्यांच्या साथीदारांकरता मोफत प्रवास, अशा बावीस प्रकारच्या सुविधा एस टी महामंडळ आज या महाराष्ट्रातील तमाम जनतेला पुरवत आहे. परंतु महाराष्ट्र शासनाने एस टीचं जे खाजगीकरण करण्याचा घाट घातलेला आहे, या खाजगीकरणामध्ये खाजगी जो मालक असेल तो एवढ्या सुविधा या महाराष्ट्राच्या जनतेला पुरवू शकणार नाही. आज आपल्या एस टीची बस जेव्हा आगारातून निघते तेव्हा शेवटच्या खेड्यामध्ये शेवटचा एक प्रवासी जरी शिल्लक असला तरी तो सोडण्याकरता एक सेवा म्हणून आम्ही ते काम करत असतो. परंतु जेव्हा हे खाजगीकरण होईल तो खाजगी मालक ही सेवा कधीही पुरवू शकत नाही.
नमस्कार. आज या ठिकाणी जमलेल्या माझ्या सर्व अन्यायग्रस्त एस टी कर्मचाऱ्यांना माझा साष्टांग नमस्कार. आज या ठिकाणी मी सर्व संघटना किंवा पक्ष असतील, ज्या ज्या संघटनांनी ज्या ज्या पक्षांनी या ठिकाणी येऊन पाठिंबा दिला त्या सर्वांचे मी मनपूर्वक आभार व्यक्त करतो की आज आपल्या सगळ्यांच्या पाठिंब्यामुळे या संपाला व्यापक स्वरूप प्राप्त झालं. आज मी आपल्या एस सी एन न्यूजच्या माध्यमातून एक गोष्ट आदरणीय परब साहेबांना विचारू इच्छितो. आपण तोंडी म्हणतोय आम्ही विलिनीकरण करू, विलिनीकरण करू, मग साहेब जर तुम्ही तोंडी सांगताय, चार ओळी लेखी लिहून द्या ना, पाच मिनिटामध्ये ही एस टी सुरू होईल, पाच मिनिटामध्ये ही एस टी सुरू होईल. कोणत्याही कर्मचाऱ्याला हौस नाहीये उन्हा तानामध्ये पावसामध्ये या ठिकाणी होरपळून राहायची. दोन दिवसापूर्वी आम्ही दराडे साहेब असतील, आमचे भाऊसाहेब सांगळे असतील, वाघ असतील, आम्ही आझाद मैदान या ठिकाणी गेलेलो होतो. त्या ठिकाणी गेल्यानंतर तेथील कर्मचाऱ्यांची जी परिस्थिती पाहिली आणि त्यानंतर अक्षरशः मन एकदम हळवं झालं साहेब. कारण का त्या ठिकाणी जेव्हा आम्ही गेलो तर कित्येक जणांना बसायला जागा नाही, म्हणजे मॅट नाही, काय नाही, बाथरूम आहे पण बाथरूमला पाणी नाही. अहो माणूस कसाही ऍडजस्ट करेल, पण त्या ठिकाणी आपल्या ज्या भगिनी कर्मचारी आहेत, ज्या वाहक आहेत, त्यांनी काय करायचं? सरकार अजून असा किती अंत बघणार आहे? आज आपल्या माध्यमातून मी एक गोष्ट सांगू इच्छितो. आपल्या राज्याचे आदरणीय लाडके मुख्यमंत्री श्री उद्धवजी ठाकरे साहेब यांनी निवडणुकीपूर्वी एक भाषणाची क्लिप मी ऐकली. त्या भाषणाच्या क्लिपमध्ये सांगितलेलं होतं, माझं जर सरकार आलं माझं जर सरकार आलं तर माझा मंत्री हा सहाव्या मजल्यावरून खाली जर कोणाचा मोर्चा आला तर तो सहाव्या मजल्यावरून उतरून खाली येईल आणि विचारेल, बाबांनो माझं काय चुकलं, माझ्या माता भगिनींनो माझं काय चुकलं, मी काय करायला पाहिजे. पण आज आपल्या माध्यमातून एक गोष्ट सांगू इच्छितो, आझाद मैदान आणि मंत्रालय काय जास्त मोठं अंतर नाहीये, पण आपले मंत्री महोदय सहाव्या मजल्यावरून खाली नाही उतरले, पण महाराष्ट्राच्या मनातून नक्की उतरले. आझाद मैदान या ठिकाणी त्या दिवशी गेल्यानंतर जेव्हा गडचिरोली मधल्या एका एस टी कर्मचाऱ्याला आम्ही भेटलो, अक्षरशः साहेब त्याच्या डोळ्यातून पाणी आलं. तो म्हणे, साहेब आजचा सातवा ते आठवा दिवस आहे, पडळकर साहेब, खोत साहेब आणि दरेकर साहेब जर सोडलं तर कोणताच आमदार या ठिकाणी येत नाही, आमची व्यथा ऐकून घेत नाही, सत्तेतील कोणताच आमदार या ठिकाणी आलेला नाही. साहेब, ज्या वेळेस आम्ही ड्युटी करतो गडचिरोली या ठिकाणी, नक्षलवादी एरिया आहे, त्या ठिकाणी आम्हाला घरातून निघताना जणू बायकोचं कुंकू पुसून निघाल्यासारखं होतं. आज आम्ही कुठे जर मुक्कामाला थांबलो, आम्हाला टॉयलेटची सुविधा नाही, त्या ठिकाणी साप, विंचू, खेकडे असेच मोकळे फिरत असतात, आम्हाला जेवणाला नीट व्यवस्था नाही. तर त्या ठिकाणी त्या माझ्या एस टी कर्मचाऱ्याला मी विचारलं, अरे दादा तू एवढे कष्ट करतोय, हे करतोय, तुला पगार किती रे दादा? त्यांनी मला सांगितलं, साहेब मला पगार फक्त बारा हजार रुपये.
ऐकल्यानंतर अक्षरशः काळीज होरपळून निघाला. या कर्मचाऱ्यांचा, या माझ्या बांधवांचा तुम्ही अंत बघू नका. हा महाराष्ट्र हा महाराष्ट्र पेटून उठल्याशिवाय राहणार नाही. आणि पैसा नाही पैसा नाही म्हणता तुम्ही, आज आपल्या आदरणीय परिवहन मंत्र्यांचं तुम्ही दालन कोणी बघितलंय का? त्यांच्या दालनाचं आता काम केलेलं आहे. त्यांचं दालन जे आहे एक कोटी अठरा लाख रुपये खर्च आलेला आहे. मग आज तुम तुम्हाला द्यायला पैसे नाहीये, पण आपल्या साहेबांचं दालन जर बघितलं एक कोटी अठरा लाख रुपये त्या ठिकाणी खर्च आलेला आहे. मी आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून, या न्यूजच्या माध्यमातून एक गोष्ट सांगू इच्छितो की लवकरात लवकर शासनामध्ये विलिनीकरण करा, अन्यथा आम्ही वंजारी समाज फाउंडेशन कडून संपूर्ण महाराष्ट्रभर तर आम्ही प्रत्येक ठिकाणी आंदोलन करतोय, अधिक हे तीव्र करण्याचा आम्ही प्रयत्न करू व सरकारला झुकवल्याशिवाय आम्ही राहणार नाही.
बस स्थानक इथे वंजारी समाज फाउंडेशन आमचे परममित्र श्री कृष्णभाऊ दराडे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली, अध्यक्षतेखाली आमचे सर्व समाज बांधव, आम्ही याच्या अगोदर दोन वेळेस या समाज बांधवांसाठी आणि भगिनींसाठी, या पदाधिकाऱ्यांसाठी इथे येऊन भेटलो, त्यांच्या समस्या जाणून घेतल्या, त्यांना सांगितलं आम्ही तुमच्या पाठीमागे आहे, आज आहे आणि उद्या आहे. पण हा संप आज बारा दिवस झाले तरी मिटत नाहीये, उलटा तो चिघळतोय. चर्चा होत्या, चर्चेतून काही निष्पन्न होत नाहीये. मुख्य सचिव असेल, परिवहन मंत्री असतील, कोणी मनावर घेत नाही. आणि तो मेन प्रश्न विलिनीकरणाचा, तो विलिनीकरणाचा प्रश्न कोणताही पदाधिकारी किंवा महामंत्री पुढाकार घ्यायला तयार नाही. ते त्यांच्या इतर मागण्या बोलते, आम्ही मान्य करतो, पण विलिनीकरण झालं तर त्याच्यामध्ये शासनाला सुद्धा फायदा आहे आणि सर्वांना त्याच्यातून फायदा आहे. आज हे बारा ते पंधरा हजारामध्ये अनेक वर्षापासून हे बांधव काम करताय, काही रिटायरला आले ते वीस हजाराच्या पुढे नाहीये. आणि अशा परिस्थितीत मला सांगा, एक सामान्य माणूस, कंपनीत काम करणारा माणूस सुद्धा आज पंधरा ते वीस हजाराच्या कमी पगार काम करत होतो. आता कामाला आताच आमचे फाउंडेशनचे तालुका अध्यक्ष कामाला लागले, महिलांमध्ये स्टार्टिंगला सोळा हजार आहे, वीस आणि पंचवीस हजारात सुद्धा काही होत नाही, तेव्हा हे पंधरा बारा तेरा हजारात काय होणार आहे? आणि त्यांचं काम कसं आहे तुम्ही मला सांगा ना. त्यांचं काम सगळं रिस्की काम आहे. कारण आमचे बी काही बांधव आहे, आमचे रिलेटिव्ह आहे, ते जेव्हा दोन दोन दिवस सिन्नरला येतात, सिन्नरहून पुण्याला किंवा महाराष्ट्रात जातात, मग ते आंघोळीचा प्रश्न असेल, तुमच्या जेवणाचा प्रश्न असेल, अनेक म्हणजे कधी कधी ते जवळ आले तर असं वाटतं किती दिवस झाले आंघोळ नाही केली. कारण परिस्थिती, नोकरी नाही करा तर घर चालत नाही.
तर माझी शासनाला विनंती आहे, सर्व राजकीय मतभेद विसरून सर्व पक्षांनी एकत्र आलं पाहिजे. हा प्रश्न या बांधवांचा याच्या अगोदर सुद्धा होता, कोणी सोडवला नाही, पण आता ते मागे हटणार नाही. आम्ही त्यांना पूर्ण पाठिंबा आणि पूर्ण सहकार्य करायला तयार. आम्ही पूर्ण महाराष्ट्रभर आंदोलन करणार आहे. भले आम्हाला त्यासाठी आमच्या गुन्हे दाखल झाले तरी चालेल, पण आम्ही टोटल वंजारी समाज फाउंडेशनचे पदाधिकारी पूर्ण महाराष्ट्र, शरद नरोडे साहेब आमचे इथले पदाधिकारी आणि आमचे टोटल समाज बांधव इथले सर्व पदाधिकारी, वाहक चालक भगिनी सर्वांना सांगतो की आम्ही शेवटपर्यंत तुम्हाला गुलाल टाकल्याशिवाय आणि पेढे खाल्याशिवाय राहणार नाही, असं मी तुम्हाला सांगतो. आजच देशाचे लाडके पंतप्रधान मोदी साहेबांनी सुद्धा जो आपला
महाराष्ट्र वंजारी फाउंडेशनचा,
शेतकऱ्यांचा प्रश्न होता, कृषी कायदे तीन कायदे, देशाच्या पंतप्रधानांना सुद्धा या लोकशाही पुढे जनतेसमोर शेतकऱ्यांपुढे माघार घ्यावी लागली आणि त्याच शेतकऱ्यांचे हे पुत्र आहे,
महाराष्ट्र एस टी कामगार सेनेचा, महाराष्ट्र एस टी कामगार सेनेचा.
त्यांना सुद्धा माघार घ्यावा लागेल. त्यांच्या मागण्या रास्त आहेत, ते काही जगावेगळं काही मागत नाही. फक्त आमचे इतर शासकीय जे पदाधिकारी, शासकीय नोकर वर्ग स्टाफ आहे, त्यांच्याबरोबर आम्हाला पगार द्या, आम्हाला विलीनीकरण करा, महाराष्ट्र शासनामध्ये घ्या. त्यांची एवढीच इच्छा आहे, ती इच्छा आपण पूर्ण कराल मी अशी अपेक्षा ठेवतो.
आपल्या शहरात सुरू झाली आहे व्यापारी, दुकानदार, व्यावसायिक यांच्यासाठी एक अर्थवाहिनी S A G L Nidhi limited. मुख्य कार्यालय अथर्व कॉम्प्लेक्स, दुसरा मजला, हॉटेल अजिंक्य ताराजवळ, सरदवाडी रोड, सिन्नर, जिल्हा नाशिक. आमच्याकडील उपलब्ध सुविधा: zero balance saving account, digital banking, R T G S, N E F T, I M P एसद्वारे मोबाईलने पेमेंट ट्रान्सफर सुविधा, मोबाईल बँकिंग तसेच इंटरनेट बँकिंगही उपलब्ध. व्यापाऱ्यांसाठी त्वरित दोन लाखापर्यंत कर्ज सुविधा उपलब्ध. कमीत कमी कागदपत्रे, त्वरित प्रोसेसिंग तसेच अल्पबचत पावतीद्वारे परतफेडीची सुविधा. पिग्मी लोन, गोल्ड लोन तसेच लोन अगेन्स्ट प्रॉपर्टी मिळवण्याची सुविधा. आता याबरोबरच आपल्या गुंतवणुकीवरही मिळवा आकर्षक परतावा. S A G L fix deposit योजना, एस ए जी एल धनवृद्धी, याचबरोबर ज्येष्ठ नागरिकांसाठी मासिक पेन्शन योजना, एस ए जी एल आधार, ज्येष्ठ नागरिकांसाठी खास मोबाईलने खाते वापरण्यासाठी विशेष मोबाईल ॲप सुविधा. Sponsored by Shankar Awhad group limited.